साईकमल फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साईकमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न. नऊ सप्टेंबरला आमदार बबनराव पाचपुते यांच्या सत्तरव्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं काष्टीमध्ये अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय, अशी माहिती भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रमसिंह पाचपुते यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं परिक्रमा या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं असून काष्टी येथे भारतीय जनता पार्टी ड्रॉ सेलच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचंही आयोजन केलं गेलंय.
नऊ सप्टेंबर रोजी आदरणीय आमदार बबनरावजी पाचपुते साहेब यांना सत्तर वर्ष पूर्ण होतात. त्यानिमित्त आम्ही एक छोटासा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम काष्टी येथे आयोजित केलेला आहे आणि परिक्रमा शैक्षणिक संकुल येथे भव्य रक्तदान शिबिर आणि काष्टी येथे आमच्या भारतीय जनता पार्टी डॉक्टर सेलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर अशी आयोजित करण्यात आलेली आहे. आणि स्वतः आमदार साहेब हे दिवसभर सर्व कार्यकर्त्यांसाठी, मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटण्यासाठी दिवसभर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम काही मोठ्या स्तरावर न ठेवता हा छोटाच कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे त्यानिमित्ताने प्रत्येकाशी हितगुज करण्याची संधी मिळते. यावेळेस एखादा मोठा सभा, मेळावा किंवा ज्यावेळेस मोठा कार्यक्रम घेतला जातो त्यावेळेस आपले विचार आपण फक्त सांगतो, पण जनतेपर्यंत पोहोचणं शक्य होत नाही, जनतेशी संवाद साधणं शक्य होत नाही. पण हा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा हा घरगुती कार्यक्रम आहे, त्यामुळे ह्या कार्यक्रमामध्ये घरातले सगळे म्हणजे सर्व कार्यकर्ते हे सहभागी झाले पाहिजे, त्यांना वेळ देता आला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही गेले दोन वर्ष हा उपक्रम करतोय आणि दोन वर्ष आम्हाला याला यश चांगलं प्राप्त झालेलं आहे. यावेळेस कार्यकर्ते येतात, ग्रामस्थ येतात, नेतेमंडळी येतात, सर्व पक्षीय नेतेमंडळी येतात, त्यास त्यांच्याबरोबर वेळ देता येतो, त्यांच्याशी चर्चा करता येते, हितगुज साधता येते. त्यामुळे मूळ उद्दिष्ट हाच आहे की प्रत्येकाशी भेटता आलं पाहिजे. प्रत्येकच्या वेळेस साधारण एक साडेपाच सहा हजाराच्या आसपास लोक आली होती, त्या त्या दरम्यान वगैरे असेल किंवा आता काही सांगू शकत नाही, निवडणुकीचं वर्ष आहे, वारे व्हायला लागलेलं आहे, त्यामुळे एखादं संख्या वाढू शकेल. आणि अलीकडच्या काळात दादांचं फिरणंही वाढलेलं आहे, तब्येतीत सुधारणा आहे, त्या दादांचाही थेट संपर्क मागच्या वर्षभरात खूप वाढलेला आहे, त्यामुळे नक्कीच मागच्या वर्षीपेक्षा संख्येत वाढ राहील अशी अपेक्षा आहे.
आमदार बबनराव पाचपुते हे दिवसभर काष्टी या ठिकाणी कार्यकर्ते, नागरिक, मित्रमंडळ यांना भेटण्यासाठी हजर असणार आहेत. प्रत्येकाला वेळ देता यावा, हितगुज करता यावं यासाठी अभिष्टचिंतनाचा कार्यक्रम छोटा ठेवला गेलाय, असं विक्रमसिंह पाचपुते यांनी सांगितलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.